रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल महाविकास आघाडीची लोकसभा जागेच्या वाटपावरून बैठक पार पडली. त्या बैठकीचं निमंत्रण वंचित बहुजन आघाडीला बैठक सुरू झाल्यानंतर दोन तासांनी आलं. त्या निमंत्रणावर संजय राऊत, जयंत पाटील आणि नाना पटोले यांच्या सह्या होत्या. परंतु यामध्ये नाना पटोले यांची जी सही आहे त्यावर मात्र शंभर टक्के आक्षेप आहे. कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि महाराष्ट्रातील आतापर्यंत काँग्रेसचा जो इतिहास आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील काँग्रेस ही हायकमांड चालवते. वंचित बहुजन आघाडीने अगदी रास्त प्रश्न विचारलेला आहे की तुम्हाला निर्णय घेण्याचा अधिकार आहे का? तुम्हाला आमदार म्हणून निवडून आल्यानंतर मंत्रिमंडळ बनवण्याचा सुद्धा अधिकार नाही, मुख्यमंत्री होण्याचा सुद्धा अधिकार नाही. ते सर्व तुमचं हायकमांड ठरवतं. कोणत्या पक्षासोबत युती करायची, कोणासोबत जायचं, कोणाला सोबत घ्यायचं, कोणाला सोबत नाही घ्यायचं, हे सर्व हायकमांड ठरवत आलेली आहे. ज्या लोकांना थोडंफार का होईना सामाजिक राजकीय ज्ञान आहे या सर्व लोकांना हा सर्व इतिहास माहीत आहे. बरं, बैठक झाली, संपन्न झाली, परंतु या बैठकीपेक्षा जास्त चर्चा होती वंचित बहुजन आघाडीची. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनो लक्षात घ्या, बैठक होती महाविकास आघाडीची आणि मीडियामध्ये चर्चा होती वंचित बहुजन आघाडीची. आणि त्या बैठकीमधून आलेली एक मुख्य बातमी होती की वंचित बहुजन आघाडीला दोन जागा मिळणार. आता ही बातमी मुद्दा म्हणून पेरली का यामागं काही षडयंत्र आहे किंवा एखाद्या पत्रकाराला न्यूज चॅनल्सवाल्याला हाताखाली धरून ही बातमी पेरली का, याचं सुद्धा विश्लेषण करणं गरजेचं आहे. कारण मी वारंवार सांगत आलेलो आहे की vanchit bahujan aghadi हा असा एकमेव पक्ष आहे ज्या पक्षाची ताकद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये आहे. अगदी भारतीय जनता पार्टी जरी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा पक्ष असला, देशातील सगळ्यात मोठा पक्ष असला, तरी प्रत्येक मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद नाही. म्हणजे इतका पॉझिटिव्ह प्लस पॉइंट असताना जर तुम्ही वंचित बहुजन आघाडीची चर्चा दोन जागांसाठी करत असणार तर या निमित्ताने जो मुख्य प्रश्न निर्माण होतो तो असा की तुम्हाला खरंच निवडून यायचं आहे का, किंवा माननीय prakash ambedkar साहेबांच्या शब्दामध्ये तुम्हाला खरंच मोदींना हरवायचं आहे का, खरंच तुम्हाला लढायचं आहे का? मित्रांनो, हे शब्द माझे नाहीत, माननीय prakash ambedkar साहेबांचे आहेत.
मित्रांनो, तुमची ताकद काय, तुमचा आवाका काय, त्यानुसार जागांची मागणी करावी लागते. काँग्रेसची एक सुद्धा खासदार निवडून आणण्याची ताकद महाराष्ट्रामध्ये नाही. शरद पवार गटाची चार ते पाच पेक्षा जास्त खासदार निवडून आणण्याची ताकद नाही आणि उद्धव ठाकरे यांची सात ते आठ पेक्षा जास्त खासदार निवडून आणण्याची ताकद नाही. मग असं असताना तुम्ही ज्या अशा बातम्या पेरता, यावरून माननीय prakash ambedkar साहेबांनी जो प्रश्न निर्माण केला की खरंच तुम्हाला मोदींना हरवायचं आहे का, या प्रश्नाची प्रचिती येते. वरवर पाहता एखाद्याने जर डायरेक्ट हे विधान जर ऐकलं माननीय prakash ambedkar साहेबांचं, तर त्यातला गर्भित इशारा, त्यातला गर्भित अर्थ लवकर कळत नाही. परंतु या सर्व घटनांचं विश्लेषण केल्यानंतर त्या विधानाचा अर्थ कळतो. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीला सन्मानाने बारा जागा मिळायला हव्यात. मी दोन तीन महिन्यापूर्वी सांगितलं होतं की बीड लोकसभेची जागा vanchit bahujan aghadi जिंकू शकते, कारण बीडमध्ये महाविकास आघाडीला उमेदवार सुद्धा नाही. आणि आताच दोन दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातील मराठा समाजाचं शिष्टमंडळ माननीय prakash ambedkar साहेबांना धाराशिवला भेटायला गेलं आणि त्यांना सांगितलं, तुम्ही बीडमधून उभे राहा, निवडून देण्याची आमची जिम्मेदारी. त्यामुळे मित्रांनो, जास्त बोलण्यात अर्थ नसतो. या निमित्ताने एवढंच सांगतो, महाविकास आघाडीवाल्यांनो भानावर या, तुम्हाला खरंच मोदींना हरवायचं आहे का? आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.